इधर से आने वाला है साहब, इधर से आने वाले साहब, इधर से आने वाले।
ए बेटा पीछे हो जाओ, पीछे हो जाओ, रुको मत अंदर.
घेतो घेतो तो, टेन्शन घेऊ नका, भेटेल.
स्टार्टिंग नाही घेतलंय.
हा का
चालेल चालेल, हाय हाय, झालं झालं.
दाखवायचं हे सर्व आहे असं. जाताना तर
तुमचं म्हणणं आहे साहेब आल्यानंतर त्याच्यासाठी दोन कॅमेरे लागतील, ते इथं
हा हा ओके ओके ओके, ते सगळं तुम्ही करा. नाही नाही, तुम्ही बघा ते बस, ते तू कसं करायचं तुमच्या फक्त उद्देश माझा काय साहेबांना विचारायचं असं आहे.
ए बेटा थोडा आतमध्ये.
हो ना, कारण जाताना तर बघणार नाही ना.
कारण आपला एक कॅमेरा तिथे आहे, एक मी फॉलो करणार.
हा चालेल.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय आयुक्त समाज कल्याण मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं टाळ्यांच्या गजरात सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. या आदरणीय रामदासजी आठवले साहेब आगमन होत आहे. डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न, माझा समाज हा सत्ताधारी असला पाहिजे, हे बाबासाहेबांचं स्वप्न तंतोतंत साकार करणारे आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांचं या भीम महोत्सवासाठी आगमन झालेलं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, नवीन संकल्प प्रतिष्ठान व आरपीआय युवा आघाडी यांच्यातर्फे आदरणीय रामदासजी आठवले साहेबांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मला तो आवाज जोरात आला पाहिजे. फटाक्याची आतषबाजी होते आदरणीय रामदासजी आठवले साहेबांसाठी. आठवले साहेब आगे बढो. जरा घोषणा जोरात झाल्या पाहिजे. आठवले साहेब आगे बढो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आदरणीय रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी मंचाच्या दिशेने आगमन होत आहे. या समाजाचा
माईक आहे, माईक.
कृपया मान्यवरांशिवाय या मंचावरती कोणी गर्दी करू नये अशी नम्र विनंती करण्यात येत आहे. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी व शिस्तबद्धता दाखवण्यासाठी.
या ठिकाणी या भीम महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी माननीय रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत. या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष अजितभाऊ यांनी कृपया मंचावर यायचं आहे. त्यानंतर आमचे मुलुंड तालुक्याचे अध्यक्ष योगेशभाऊ शिरवण, तसेच आमच्या राष्ट्रीय नेत्या शिलाताई गांगोडे यांनी कृपया मंचावर यायचं आहे. आमचे नेते श्रीकांतजी भादव साहेब यांनी देखील मंचावर यायचं आहे. आमचे मित्र बाळासाहेब आरोटे नगर जिल्ह्याचे उद्योजक यांनी देखील कृपया करून मंचावर यायचं आहे. त्यानंतर राजू साळवे आमचे सरचिटणीस तालुक्याचे त्यांनी देखील कृपया मंचावर, दादासाहेब झेंडे आमचे नेते यांनी देखील कृपया करून मंचावर यायचं आहे. गौतमभाऊ सोनवणे साहेब यांनी देखील मंचावर यायचं आहे. मुस्ताकजी बाबा यांनी देखील मंचावर यायचं आहे. आमचे सिद्धार्थभाई कासारे मुंबई अध्यक्ष अनिलभाई गांगोडे यांनी देखील मंचावर यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आमचे मित्र जैन समाजाचे नेते गिरीशभाई सत्रा आणि परेशभाई शाह महाराष्ट्र गोशाळा आयोगाचे अध्यक्ष आणि समस्त जैन परिवाराचे हे देखील या ठिकाणी आलेले साहेबांना शुभेच्छा या ठिकाणी साहेबांना भेटण्यासाठी ते आलेले आहेत, या भीम महोत्सवासाठी आलेले आहेत, त्यांनी मंचावर यायचं आहे. या ठिकाणी थोड्याच वेळात साहेबांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे आणि साहेबांना पुढील कामाकरिता वेळ काढून ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मनापासून मी स्वागत करतो, धन्यवाद मानतो. या ठिकाणी आमचे मुलुंड तालुक्याचे अध्यक्ष योगेश भाऊ शिरवण या ठिकाणी या महोत्सवाला शुभेच्छा देतील.
सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडीचे अध्यक्ष विनोदभाऊ जाधव यांच्या वतीने या ठिकाणी भीम महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहे. आणि या ठिकाणी सालाबाद प्रमाणे आमचे रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री आमचे सर्वसर्वा आदरणीय आठवले साहेब या महोत्सवाला दरवर्षी उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहतात. या ठिकाणी आठवले साहेब उपस्थित झालेले आहेत. मुंबई महाराष्ट्राचे सरचिटणीस गौतम भाऊ सोनवणे, त्याचप्रमाणे आमचे श्रीकांतजी भालेराव साहेब, पुस्तक बाबा, मुंबई अध्यक्ष श्रीकांत कासारे साहेब, जिल्हाध्यक्ष अजितभाऊ रणदिवे, दादासाहेब सोने, अनिलभाई गांगुर्डे, शिलाताई, सर्वांची नावं घेत नाहीये कारण साहेबांना वेळ झालेला आहे. अतिशय सुंदर असं उद्घाटन या ठिकाणी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे या कार्यक्रमाचं. आणि भीम महोत्सव हा दरवर्षी सालाबाद प्रमाणे हा 15वा वर्ष या भीम महोत्सवाच्या ठिकाणी आहे. अतिशय धडाक्यामध्ये मुलुंडमध्ये भीम जयंतीची सुरुवात झालेली आहे आणि आठवले साहेब 2 महिने या मुलुंडमध्ये भीम जयंतीचा उत्सव गाजणार आहे. या ठिकाणी मी जास्त न बोलता या माझ्या मुलुंड तालुक्याच्या वतीने व संपूर्ण रिपब्लिकन कार्यकर्त्यांच्या वतीने देखील आणि या जनतेच्या वतीने देखील विनोदभाऊ जाधव आजच्या आपल्याला या भीम महोत्सवाला मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
धन्यवाद साहेब. यानंतर आमचे ईशान्य मुंबई जिल्हाध्यक्ष या ठिकाणी संबोधित करतील.
बहुजनांचे नेते नाही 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 या भारत देशाचे केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय सन्माननीय आपल्या सर्वांचे लाडके नेते रामदासजी आठवले साहेब, उपस्थित सर्व मंच बंधूंनो, विनोद जाधव गेली 15 वर्ष अत्यंत थाटामाटामध्ये भीम महोत्सव साजरा होत आहे आणि आपण ह्यावेळेस निर्धार केलेला आहे, ह्या वेळेस येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपला नगरसेवक पाठवायचा हा आपण निर्धार केलेला आहे. आठवले साहेबांनी आपल्याला सर्वांना सांगितलेलं आहे, तयारीला लागा आणि खरी हीच अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा होतील एवढं बोलून इथे थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आमच्या ताई शिलाताई या ठिकाणी संबोधित करतील.
आज या ठिकाणी आमच्या सर्व आदरणीय रामदासजी आठवले साहेब उपस्थित केंद्रीय मंत्री उपस्थित आहेत. आज भीम महोत्सवाचं उद्घाटन होत आहे. आज 12 वर्ष झाले, 12 वर्षात 4 दिवस हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात चालतो आणि 12 वर्ष झाले आम्ही या कार्यक्रमाला असतो.
आज विनोदचा वाढदिवस आहे, विनोदला मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते, या भीम महोत्सवाला शुभेच्छा देते आणि एवढंच बोलते, बदाम पिस्ता काजू, काजू बदाम पिस्ता शुद्ध दुधाच्या उकड्यावर, बदाम पिस्ता काजू शुद्ध दुधाच्या उकड्यावर, तरी गांधीजींच्या तेज नव्हते मुकड्यावर. या भारताचे संविधान शिल्पकार ठरले माझे भीमराव अर्ध्या पावाच्या तुकड्यावर, अर्ध्या पावाच्या तुकड्यावर. जय भीम, जय भारत.
धन्यवाद ताई. यानंतर आमचे नेते आठवले साहेब या भीम महोत्सवाला शुभेच्छा देते.
माझ्या शुभेच्छापेक्षा या शुभेच्छा आपण पाहिलेल्या आहेत. एक तर भीम जयंतीचा उत्साह आपल्या मनामध्ये प्रचंड असतो. विनोद जाधव हे आमचे जिल्ह्याचे युवक अध्यक्ष आहेत. गेल्या 14-15 वर्षापासून सातत्यानं याच मैदानावर भीम महोत्सव साजरा होत असतो आणि 9 ते 14 या 5-6 दिवसाच्या कालखंडामध्ये अनेक शाहीर इथे येतात, अनेक कलावंत इथे येतात आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा उत्साह या मुलुंडच्या परिसरामध्ये राहणाऱ्या आमच्या सगळ्या भगिनी, बांधव, तरुण या सर्वांना कल्चरल कार्यक्रमाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा आनंद जो आहे, आनंद लुटण्याची संधी ही विनोदच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला मिळत असते. तसा विनोदचा वाढदिवस हा 9 तारखेला असतो आणि एप्रिलमध्ये ज्यांचा जन्म झालेला आहे ते फार लोक सुखी आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिलचा आहे आणि एप्रिल महिन्यामध्येच विनोद चा वाढदिवस आहे आणि तो इथं आपण सगळेजण आनंदामध्ये साजरा करत असतोच असतो. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा उत्साह प्रचंड देशभरामध्ये, जगभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
अमेरिकेमध्ये सुद्धा बाबासाहेबांची जयंती साजरी होत आहे, त्याला मी उपस्थित राहण्यासाठी जात आहे. लंडन असेल, जपान असेल, व्हिएतनाम असेल, बँकॉक असेल, अशा अनेक देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असते. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं देण, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी प्रचंड कष्ट घेतलेले आहेत. बाबासाहेब नसते तर हा उत्साह नसता, बाबासाहेब नसते तर हा स्टेज नसता, बाबासाहेब नसते तरी शाहीर नसते, शाहीर नसते तर आम्ही नसतो. या शाहिरांची गाणी ऐकून ऐकूनच मी नेता झालेलो आहे. रात्रभर मी शाहिरांची गाणी ऐकलेली आहे, पण आता वेळ अशी आलेली आहे की माझं भाषणाला ऐकून मला जावं लागतंय. पूर्वी अनेक वेळेला ठीक आहे, माहितच आहे बुद्धगयाचा काय हा, म्हणजे सिलवनला बुद्धगयाची फार काळजी आहे. हा, तर ठीक आहे, बुद्धगयाचा विषय तर आपल्याला माहितीच आहे की महाबोधी महाविहार आपल्या हातामध्ये आलं पाहिजे, तर ताब्यात मिळालं पाहिजे. ते सगळे ट्रस्टी आहे, ते सगळे ट्रस्टी बौद्ध ट्रस्टी असले पाहिजे, अशा पद्धतीची आपली मागणी आहे. मुंबई, महाराष्ट्र, देशभर आंदोलन सुरू आहे. बोधगया या ठिकाणी भिक्खूंचं आंदोलन सुरू आहे. बद्दल मी 2-3 दिवस त्या ठिकाणी होतो, मुख्यमंत्र्यांना भेटलेलो आहे, राज्यपालांना भेटलेलो आहे आणि आपला प्रयत्न सुरू आहे. त्यामुळं त्या ठिकाणचं जे बुद्ध विहार आहे, ते बुद्ध विहार 26 जानेवारी 1950ला बाबासाहेबांनी दिलेलं संविधान लागू झालं. त्याच्या अगोदरचा कायदा आहे, 1949चा कायदा आहे. त्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करावी, दुरुस्ती करावी आणि सगळे 8 4 ट्रस्टी आमचे असावे, बौद्धांचे असावे, अशी आपली मागणी आहे. आणि त्याला रिपब्लिकन पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे. महाराष्ट्रभर झालेल्या आंदोलनामध्ये RPI ताकदीनं सामील झालेला आहे आणि अनेक ठिकाणी RPI वतीनं इतर राज्यामध्ये आंदोलनं झालेली आहेत. त्यामुळं या ठिकाणी वेळ बरीच झालेली आहे. आपल्या शायराचं म्हणणं आहे, माझं गाणं ऐका, पण अगोदर माझं भाषण ऐका, नंतर तुझं गाणं ऐका. तर या ठिकाणी आपण सगळे आलेले आहात. मी विनोदला वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. भीम महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्या मुलुंडकरांना माझ्या वतीने शुभकामना. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी युवक आघाडीच्या वतीने साहेबांचं या ठिकाणी सत्कार आणि स्वागत होत आहे. त्यानंतर आमचे सतराचे आणि शाह यांच्या वतीने पण स्वागत होणार.
दादा दादा पाठी एक मिनिट. अरे भाई भाई चालू आहे.
तू सेंटरले, तू सेंटरले, हे तू सेंटरले. बसून घ्या, बसून घ्या, खाली बसून घ्या, बसून घ्या फटाफट. वाईटले वाईटले. हे गाणं चालू कर अश्विन, गाणं चालू कर. शहाजी एक मिनिट चला जरा. शहा आणि सत्राजी कृपया करून, शहा आणि सत्राजी कृपया करून साहेबांचं.
Hello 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 hello. जे गीत मी आता गायलं साहेबांसाठी एक हृदय परत सादर करतोय. अरे बुद्ध कबीराचे आणि शिव ज्योतिबाचे अरे विचार पूर्ण आज झाल्यासारखं वाटतंय. त्या RPI पक्षामुळे, आपल्या आठवले साहेबांमुळे, आपल्या विनोद भाऊ जाधवांमुळे इथं भीमयोग आल्यासारखं वाटतंय. आपल्या आठवले साहेबांमुळे इथं भीमयोग आल्यासारखं वाटतंय. आपल्या आठवले साहेबांमुळे इथं भीमयोग आल्यासारखं वाटतंय. बुद्ध कबीराचे आणि शिव ज्योतिबाचे, विचार पूर्ण आज झाल्यासारखं वाटतंय. विचार पूर्ण आज झाल्यासारखं वाटतंय. आठवले साहेबांमुळे, आपल्या RPI पक्षामुळे आणि विनोद जाधवांमुळे इथं भीमयोग आल्यासारखं वाटतंय.
भीमयुग आल्यासारखं वाटतंय.